प्रातःकाळी सकाळी उठल्यावर दोन्ही हातांकडे बघून नमस्कार करून कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदम, प्रभाते करदर्शनम, समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे असे म्हणून दोन्ही हात एकाला एक जोडून ते डोळ्याला लावणे आणि सकाळी सकाळी आपल्या दोन्ही हातांचे म्हणजे करांचे दर्शन घेऊन कराच्या अग्रभागी कराग्रे वसते लक्ष्मी, अग्रभागी लक्ष्मी वसते असे असे मनात धरून करमध्ये सरस्वती म्हणजे कराच्या मध्यभागी सरस्वती आणि करमुले तू गोविंदम, कराच्या मुळाशी गोविंद वास करतो आणि या या तिन्ही देवांना मी नमस्कार करून माझ्या दिवसाची सुरुवात करतो असे म्हणावे आणि दोन्ही हात डोळ्यांना लावावे.